शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे konkanisuyog या चॅनलवर. तर आज आपला दिवस आहे किती, वीस, day twenty आहे. तर स्टार्ट झालेली मॉर्निंग. तर आता निघालो आहे जॉबला. पुढे दोन तीन काम आहेत आता आता करायचे आहेत ते पर्सनल, तर करू आणि मग नंतर संध्याकाळी येऊन भेटू. उद्या ताईचा बर्थडे, तर त्यावर काय काय प्लॅनिंग वगैरे बघूया भाऊजींशी बोलून कसं काय हिरव्याचं. तर चला निघतो आता जॉबला, संध्याकाळी भेटतो. जॉबवरून आलो घरी, आता चाललो आम्ही शिवकडे. इकडे चाललोय भाजी साफ, तिकडे झाले सिंगर. सुरात एकदम गाते. तर मित्रांनो संपत आलेला आपला day twenty संपलेलाच आहे. तर आज काय खास एवढं काय नाही, कारण की शिव पण लवकर गेला होता, घरी बाबा होती. तर तर भाऊ उद्या आहे आपल्याला भरपूर ॲक्टिव्हिटी. तर उद्या उद्या पण शूट करू चांगला, उद्या शूट करू. तर नवीन आहे, ॲडजस्ट करा, सवय होईल आपल्याला. ट्वेंटी फाय डेज नंतर काय करायचे ते सांगा. आणि आपले शॉर्ट्स पण टाकतो मी मागचे, पुढे पक्षी लाईनीत येतील तसे टाकतो मी, बघा. त्यांना पण लाईक करा, शेअर करा. आणि हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा, कारण काय एवढा काय खास नाही तर सांगा कमेंटमध्ये. लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्या day twenty वनमध्ये. गुड नाईट, काळजी घ्या.